आजकाल डॉक्टरांवर किती विश्वास ठेवायचा हेच कळेनासं झालेलं आहे, कारण की ही मध्य प्रदेशमधील घटना तुम्ही बघितल्यावर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. आता या घटनेमध्ये या पती पत्नीला सांगितलं होतं की तिचा जो नवरा आहे तो कोमात गेलेला आहे, त्याचा पाठीचा कणा तुटलेला आहे. परंतु पुढे नवऱ्याने जे केलेलं आहे ते पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर त्या जे डॉक्टर आहेत त्या रुग्णालयातील त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी बऱ्याच लोकांनी केलेली आहे. तर बघूया ही संपूर्ण घटना. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता मिळालेल्या माहितीनुसार ही जी जखमी झालेला जो रुग्ण होता, जो पती होता, तो दोन मार्च रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याला त्याची पत्नी यांनी सांगितलं की रुग्णालयाने त्याच्याकडून आगाऊ पैसे वसूल केले. त्यानंतर तिने सांगितले की तिचा नवरा कोमात गेलेला आहे. त्यांनी पुढे सांगितलं की रुग्णाचा पाठीचा कणा तुटलेला आहे, त्याचबरोबर तो बोलण्याच्या स्थितीत नाही. एवढंच नाही तर त्याला आणखी पैशांची व्यवस्था करण्यास सांगितलं. जेव्हा तिने पैसे आणले तेव्हा तिचा नवरा स्वतः हॉस्पिटलमधून बाहेर आला. रुग्ण स्वतः I C यूमधून बाहेर आला आणि त्याने सांगितले की त्याला जबरदस्तीने ओलीस ठेवण्यात आले होते. रुग्णाने आरोप केला की शुद्धीवर आल्यानंतर त्याला ज जे तेथील हॉस्पिटलमधील जी लोकं होती, जे कर्मचारी होते किंवा डॉक्टर होते, त्यांनी अक्षरशः पाय बांधले आणि पाय बांधल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये बाहेर जाऊ दिलं नाही. परंतु पतीने इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता की वाद घातला आणि त्यानंतर तो तरी हॉस्पिटलमध्ये बाहेर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बाहेर आल्यानंतर इथं व्हिडिओमध्ये जशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की त्याच्या नाका नळे आहे, त्याचबरोबर तो ठणठणीत सुद्धा दिसत आहे. मग त्या डॉक्टरांनी त्याच्याबरोबर असं का केलं, हे फक्त पैशांसाठीच केलेलं आहे असं त्या पत्नीचं म्हणणं येत आहे. आता हॉस्पिटलचे अधिकारी म्हणतात की त्याने आम आम्हाला शिवीगाळ केली, आमच्यावर हल्ला केला. तर यामध्ये पतीचंच योग्य आहे, कारण की त्या व्यक्तीचंच योग्य आहे, कारण की तो ठणठणीत आहे, त्याला माहीत आहे. मग तीन महिने ठेवायची काय गरज आहे? तीन महिने फक्त त्याच्याकडून पैसे उकळले जाणार आहे त्याला माहीत झालं. तीन महिन्यानंतर त्याचे किती पैसे गेले असतील याचा अंदाज आपण करू शकत नाही. मग या डॉक्टरांनी असं का केलं? व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय की तो तेथून रागाच्या भरात उठून आला, ते बाहेर आला, अनेक लोक जमली, त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आलं आणि हे प्रकरण सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. तर अशी घटना घडलेली आहे. डॉक्टरांवर किती विश्वास ठेवायचा किती नाही हे तुम्हीच ठरवा आता. तर अशी घटना घडलेली आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.